हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? चला आज बनवूया मेथीचा क्रिस्पी क क्रंची असा टेस्टी लागणारा वडा. तर त्यासाठी मी इथे पोहे घेतले आहे एक कप स्वच्छ धुवून आणि methi स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. हा वडा खूपच टेस्टी लागतो, एकदा नक्की ट्राय करा फ्रेंड. हे पहा, अशा प्रकारे बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची. नंतर एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. तर पोहे आपले छान भिजलेले आहे इथे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या ॲड करणार आहोत. नंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या चार ते पाच, अद्रक, थोडेसे धने एक चमचा, जिरे एक चमचा. नंतर त्यामध्ये आपण सोप एक चमचा ॲड करणार आहोत. आणि हे सर्व मिक्सरला थोडंसं जाडसरच असे वाटून घ्यायचे आहे. हे पहा या प्रकारे. नंतर त्यामध्ये ॲड करायचे आहे आपण. त्यानंतर पोहे आपण भिजलेले होते ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. नंतर चिरलेला कांदा यामध्ये ॲड करणार आहोत. कोथिंबीर बारीक चिरलेली, नंतर एक वाटी बेसन पीठ. जर वाटण थोडेसे ओलसर वाटत असेल तर तुम्ही थोडेसे जास्त ॲड करू शकता बेसन पीठ. नंतर एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धने पावडर, या प्रकारे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे एक चमचा तीळ टाकले आहे मी इथे आणि छान प्रकारे असे मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. नंतर सर्व छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे पण कळवा. आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. तर हे पहा, या प्रकारे आपले कटलेट किंवा वडा रेडी झालेला आहे. आपण छान असे आकार देणार आहोत गोल. रेडी आहे आपले वडे. तर आपण याला डीप फ्राय करणार आहोत फ्रेंड्स. सगळे वडे आपण तयार करून घेतले आहे इथे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे वडे झाले आहे. तर आपण डीप फ्राय करणार आहोत इथे. एक एक प्रकारे वडे सगळे टाकत जायचे आणि गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा, जास्त लो ठेवायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. छान प्रकारे क्रिस्पी आणि ब्राऊन होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, तयार आहे आपले मेथीचे वडे. खूप टेस्टी, क्रंची आणि क्रिस्पी झाले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत वडे. हे पहा, किती छान कलर आला आहे आपल्या वड्यांना. ज्यांना methi आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने हे वडे खातील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेडी आहे आपले वडे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.